दिवाळी म्हटलं की अनेक पदार्थ बनवले जातात, मिठाईचे पदार्थ बनवले जातात. असंच मिठाईच्या दुकानातला एकदम महागडा पदार्थ पण बनवायला एकदम सोपा आहे आणि फक्त मोजक्या साहित्यांमध्येच अगदी घरी हलवाईच्या दुकानात मिळतो तसा हा मिठाईचा पदार्थ आपण घरी बनवू शकतो. तो म्हणजे रसरशीत, खुसखुशीत आणि खूप सारे पदर सुटलेले खाजा कसा बनवायचा ही रेसिपी. हां, आज आपण खाजा कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली का लाईक शेअर नक्की करा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. एक किलो मैदा घेतलेला आहे. प्रमाण आपल्याला इथे किलोने घेतलं असेल तरी एका वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे तूप किती घालायचं याचं प्रमाण येते. चार वाट्या इथे मैदा भरलेला आहे, त्यासाठी अर्धी वाटी त्याच वाटीने साजूक तूप घेतलेले. दोन चिमूट आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि पिठामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे आणि नंतर ना एकदम कडकडीत असे हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आणि हे गरम तूप आपल्याला ह्या मैद्याच्या पिठावरती घालून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला तूप गरम असते, त्यामुळे चमच्याने व्यवस्थित मिसळून घ्या. हाताने मिसळण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, नाहीतर हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यानंतर ना दोन हातामध्ये चोळून चोळून आपल्याला पूर्ण मैद्याला हे तूप आपल्याला चोळून घ्यायचं आहे. एकदा पिठाला मैदा मैद्याला तूप चोळलं गेलं की मैदा असा जड होतोय आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा बदललं जातं. मग आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि सॉफ्ट असा जसा आपण करंजीसाठी पीठ मळतो अगदी तसंच सॉफ्ट पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त घट्ट मळायचं नाही आहे किंवा जास्त पातळही मळायचं नाही, तर नेहमीच्या चपातीला मळतो अगदी तसं हे पीठ तुम्ही इथे मळलं तरी चालेल. आणि पाणी आपल्याला यामध्ये जपून घालायचं आहे, कारण एकदा पिठाला आपण तूप चोळून घेतलं की पीठ मळायला पाणी कमी लागतं, हे नेहमी लक्षात ठेवायचं. तर या पद्धतीने पीठ आपण सॉफ्ट असं मळून घेतलेलं आहे. झाकण घालून अर्धा तास तरी आपल्याला हे पीठ भिजायला ठेवायचं. तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेणार आहे. पाक बनवून घेतोय, त्यासाठी इथे दोन वाट्या साखर घेतलेली आहे त्यासाठी आणि एक मोठा डबा जो असतो तो म्हणजे आपण ज्याने पीठ मोजून घेतलेलं आहे त्या दोन वाट्या या डब्यात बसलेल्या आहे. एक डबा जर आपण साखर घेतलेली आहे तर त्यामध्ये अर्धा डबा मी इथे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे पाक बनवून घ्यायचा आहे. पण खाज्यासाठी पाक बनवताना जसं आपण गुलाबजामासाठी असा चिकटसर पाक बनवतो तसा पाक आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. एकतारी पाक आपल्याला खाज्यासाठी अजिबात बनवायचा नाही. पाक शिजत आला, हलकासा आपल्याला घट्टसरपणा वाटला तर एखाद्या वाटीवरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला हा असं एक दोन थेंब साईडला काढून घ्यायचे. हलकीशी फुंकर मारून गार झाला आणि दोन हाताला असा चिपचिपायला लागला की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. एकतारी पाक आपल्याला इथे करायचा नाही. नंतर जेव्हा आपण यामध्ये खाजा टाकतो गरम गरम तेव्हा पाक ऑलरेडी घट्ट व्हायला सुरुवात आहे. पाक पुढे जाऊ नये म्हणून यामध्ये आपल्याला चार ते पाच थेंब लिंबाचे मिसळायचे, म्हणजे पाक पुढे जाणार नाही आहे. त्यानंतर ना इथे एक चमचा विलायची पावडर मी घालून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर एखादा विशेष असेल तर तो तुम्ही इथे घातला तरी चालेल. पाक आपला इथे बनवून तयार झालेला आहे. साठा आपण इथे बनवून घेतोय कारण आपल्याला इथे साठ्याची गरज आहे. मैद्याचं पीठ मी इथे घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला बटर घालायचं आहे. पूर्ण एक मोठं पॅकेट जे असतं ते मी इथे घातलेलं आहे आणि एक पळी साजूक तूप घातलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाची आवश्यकता वाटलीच तर यानंतर ना इथे थोडंसं तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे, कारण साठा आपल्याला पातळ नाही बनवायचा किंवा घट्टही बनवायचा नाही, तर मिडियम असं आपल्याला जसं आपण भज्यांसाठी पीठ खलवतो अगदी तसं आपल्याला इथे साठा बनवून घ्यायचा. तर या पद्धतीने आपला साठा बनवून तयार झालेला आहे. आता अर्ध्या तासानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय पीठ जे आहे ना ते एकदम सॉफ्ट असं भिजलं गेलेलं आहे, मस्त अशी त्याला चमक आलेली आहे. परत एकदा हलक्या हाताने पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला याच्या नेहमीच्या चपात्यांच्या साईजचीच पण आपल्याला पातळ अशी ही चपाती इथे लाटून घ्यायची. लाटत असताना थोडासा पिठीचा वापर करा, म्हणजे चपाती व्यवस्थित पातळ लाटली जाईल. याच पद्धतीने आपण इथे बाकीच्या चपात्या लाटून घेणार आहे आणि चपात्या लाटून झाल्या की चपात्या झाकून ठेवा, उघड्या ठेवू नका, नाहीतर काय होतं लगेच सुकल्या जातात. आता प्रत्येक चपातीला आपल्याला हा साठा एक चमचाभर साठा यावरती घालायचा आणि पसरून घ्यायचा आहे कडेपर्यंत. तर आपण इथे चार किंवा पाच चपात्यांचा तुम्ही इथे थर लावून याचा रोल बनवून घ्यायचा आहे. आता मी इथे चपात्या आपल्या मोठ्या लाटून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मी इथे चार चपात्यांचा थर लावून घेतलेला आहे आणि प्रत्येक चपातीवरती असा साठा लावून व्यवस्थित कडेपर्यंत पसरून घ्यायचा आहे. पसरल्याच्या नंतर ना आपल्याला याचा रोल बनवायचा आहे. रोल बनवताना आपल्याला रोल अजिबात मध्ये हवा राहिली नाही पाहिजे, पोकळ राहिलं नाही पाहिजे, तर घट्टसर असा दाबत दाबत रोल बनवून घ्यायचा आणि नंतर ना आपल्याला रोल या पद्धतीने जरासा पळपाटावरती मागे पुढे करून घ्यायचा, म्हणजे रोल पातळ होतो, जरासा लांब होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपात्या व्यवस्थित एकामेकींना चिटकल्या जातात. आता छोट्या छोट्या लाट्या आपल्याला ज्या इथे त्या इथे कट करून घ्यायच्या या पद्धतीने.
एक बोटाच्या अंतरावरती आपल्याला ह्या लाट्या इथे कट करून घ्यायच्या. या पद्धतीने आपण इथे करून घेतलेल्या आहे. आणि लाट्या करून घेतल्या की लगेच आपल्याला त्या तळायला सुद्धा घ्यायच्या असतात, त्यामुळे अगोदरच तुम्ही तेल गरम करायला ठेवायचे. तर इथे बघू शकता छान अशा त्यांना लेअर सुटलेले आणि व्यवस्थित अशा त्या दिसतात ते लेअर सुटलेले. आता काय करायचं आहे, मधलं बोट किंवा अंगठ्याच्या साहाय्याने बरोबर आपल्याला मध्ये असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या लेयर्स असतात ते अशा बाहेर निघाले जातात आणि छान मग पाक मुरण्यासाठी त्याची मदत होते. तर या पद्धतीने आपण त्यांना व्यवस्थित मध्ये स्प्रेस करून घेतलेले. त्यानंतर ना इथे आपण लगेच तळायला घेतोय. तेल हलकंसं गरम करून घ्यायचं, तेल जास्त गरम करायचं नाही, नाहीतर काय होतं पटकन तळल्या जाईल, आतमध्ये त्या कच्च्या राहतील, खुसखुशीत अजिबात होणार नाही आणि मग त्या तुमच्या जास्त दिवससुद्धा खाजा टिकणार नाही आहे. मंद गॅसवरती जशी आपण शंकरपाळी, चकली, करंजी तळून घेतोय त्याच पद्धतीने गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. तळून घेतल्याच्या नंतर ना गरम असतानाच आपल्याला लगेच पाकामध्ये घालायचा आहे, पण पाक आपल्याला इथे गरम नाही तर फक्त कोमट असेल असा पाक आपल्याला इथे, पाकाचा टेम्परेचर फक्त आपल्याला कोमट पाहिजे, पाक जास्त गरम नको आहे, नाहीतर गरम पाकामध्ये जर तुम्ही गरम खाजा घातला तर तुमचा खाजा असा बालुशाहीसारखा फुगला जाईल, त्यामुळे आणि तो खूप पाक ओढून घेईल आणि मग पाक जास्त शोषून घेतल्यामुळे काय होईल, तुमचा खाजा जास्त दिवस अजिबात टिकणार नाही. आणि पाकात घातल्याच्या नंतर ना फक्त आपल्याला मोजून दोन मिनटं हा खाजा पाकामध्ये ठेवायचा आहे. या पद्धतीने आता आपण बाकीचा सगळा खाजा इथे बनवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे छान रसरशीत भरपूर सारे असे लेअर सुटलेले आणि एकदम रस मुरलेला, तरीही चिकट न लागता असा वरनं कोरडा आहे पण आतमधनं रसरशीत आहे असा खाजा आपण इथे बनवून घेतलेला आहे. आरामात हा जास्त दिवस टिकू शकतो, साधारणतः पंधरा तीनवर हा खाजा तुमचा टिकू शकतो, त्याला काहीच होणार नाही आहे, कारण पाक आपण व्यवस्थित बनवून घेतलेला आहे, तळून व्यवस्थित घेतलेला आहे. पाकामध्ये आपण जास्त वेळ न ठेवता अगदी दोन मिनटं ठेवलेला आहे, तरीही पाक आतपर्यंत व्यवस्थित मुरला गेलेला आहे. लेयर्स तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित अशा खारीसारखे लेयर्स सुटले गेलेले आणि अजिबात जास्त चिकट न होता आपला खाजा इथे बनवून तयार.